नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपला आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी साडी कशी नेसायची हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता तुम्ही म्हणाल साडी तर सगळ्यांनाच नेसता येते, पण नाही, सगळ्यांनाच साडी नेसता येत नाही. नवीन लग्न झालेल्या मुली वगैरे किंवा ज्यांनी कधी साडी घातलीच नाही तर त्यांना साडी नेसता येत नाही, किंवा ज्यांना साडी नेसता येते परंतु व्यवस्थित अशी चापून चुपून अशी साडी त्यांना नेसता येत नाही. आणि मला अशी छान अशी चापून चुपून साडी घालायला खूप आवडते. मग साडी कितीही साधी असू दे पण ती छान पद्धतीनं नेसल्यानंतर ती तिचा लुक छान दिसतो आणि ती साडी नेसल्यानंतर ते बघायला सुद्धा खूप सुंदर वाटतं. तर आज मी मी कशी साडी नेसते तर हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि तुम्हाला सांगायचं झालं तर आता साडी नेसण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला सेफ्टी पिन लागतात. तर जर या पद्धतीच्या सेफ्टी पिन जर वापरल्या तर साडी फाटू शकते वगैरे असं, तर त्यासाठी ऑप्शन म्हणून म्हटलं तुम्हाला दाखवावं. तर हे बॉल पिन आहेत, तर या पद्धतीच्या पिना पण मिळतात आणि आजकाल बाजारामध्ये भरपूर अशा पिना अवेलेबल आहेत. तर या पद्धतीच्या पण बॉल पिन म्हणजे कलर कलरच्या पण बॉल पिन मिळतात. आणि या पद्धतीच्या पिना हे बघा इथे दिसतंय. तर याच्यामुळे पिना जरी तुम्ही भरपूर अशा वापरल्या तरी सुद्धा तुमची साडी अजिबात फाटणार नाही. तर म्हणून मी तुम्हाला या पिना दाखवते. जर तुम्हाला जास्त पिना लागत असतील तर तुम्ही या पद्धतीच्या अशा पिना सुद्धा वापरू शकता. आता बॉल पिन सुद्धा कधी कधी साडी फाटू शकते, तर मग त्यावेळेस तुम्ही थर्माकॉल जे थर्माकॉलचे बॉल असतात तर ते किंवा आपले जे मोत्याचे आपल्याकडे काही अवेलेबल असतं तर त्यामधले मोत्याचे मणी असतात, तर या पद्धतीचे असं तुम्ही हे करून पण साडीला लावून पिना लावू शकता. तर आता इथे आपल्याला तीन पिना तर लागतातच लागतात खरं तर. आता काय काय सांगतात मी फक्त एका पिनवरती साडी घातली, पण एका पिनवरती साडी तेवढी छान आपण अख्खा दिवस चापून चुपून अशी ती साडी राहत नाही, इकडे गेली तिकडे गेली असं होतं. त्यामुळं कमीत कमी तीन पिना तरी आपल्याला असायलाच पाहिजेत आपल्या जवळ, आणि आपण त्या यूज केल्या की अख्खा दिवस आपली साडी जशीच्या तशी राहते. तर मग जास्त उशीर न करता चला बघूया साडी कशी नेसायची. तर आता इथे बघा मी बॉडी शेपर असा घेतलेला आहे, म्हणजे स्ट्रेचेबल परकर किंवा पेटीकोट सुद्धा त्याला म्हणतात. तर हा पूर्ण बॉडीला फिट असा बसतो, पण एकदम कम्फर्टेबल असतो बसायला, उठायला, चालायला. आणि त्याची नॉट आहे ती समोर आहे. तर आता तुम्हाला जर या पद्धतीचा जर आवडत नसेल तर नॉर्मल कॉटनचे जे परकर असतात तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता, परंतु त्याची नॉट आहे ती आपल्या उजव्या बाजूलाच बांधायची, ती समोर नसते, ती एक साईडला असते, पण डाव्या बाजूला बांध न बांधता उजव्या बाजूलाच बांधायची. पण मग या पद्धतीचे परकर घातले ना तर आपली साडी खूप छान बसते. तर आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही घ्या आणि परकर तुम्हाला किती खाली किती वरती बांधायचं आहे कमरेवरती तर त्या पद्धतीनं तुमच्या आवडीनुसार इथे तुम्ही घेऊ शकता. कारण कोणाकोणाला बेंबीच्या किंवा बेली बटनच्या खाली पण आवडतो, कोणाला वरती. आता मला ते आवडत नाही म्हणून मी थोडं वरतीच बांधलेलं आहे. तर आता इथे मी साडी घेतलेली आहे नवीनच. तर आता या साडीला बघा पिको नाही, फॉल नाही, एकदम नवीन कोरी. अजून त्याचा मी लेबल सुद्धा काढलेला नव्हता, मी डायरेक्ट घेतलेली आहे आणि त्याचा ब्लाऊज पीस वगैरे पण काढलेला नाहीये. तर मी आता तुमच्या समोरच ते काढते. तर मी साधीच साडी घेतली आहे, काठापदराची साडी मी मुद्दाम नाही घेतली, कारण साध्या साडीवरती पटकन साडी आपल्याला कशी नेसता येईल हे मला तुम्हाला दाखवायचं आहे. तर म्हणून तर आता तुम्ही उलटी सुलटी बाजू व्यवस्थित बघून मगच घ्या. शक्यतो त्याला फॉल लावायचाच लावायचा साडीला, कारण साडीला फॉल लावल्यानंतर ती एकदम छान अशी बसते, अशी इकडं तिकडं होत नाही, त्याला चुन्या पडत नाहीत. तर त्यासाठी फॉलच लावून आपण साडी नेहमी वापरायची. पण आता इथे सध्या मी दाखवते तुम्हाला. तर आता मी ब्लाऊज पीस काढून घेतलेला आहे. आता इथे नेसता भाग बघा, आपल्याला तो डाव्या बाजूलाच म्हणजे घ्यायचा आहे, म्हणजे आपला जो डावा पाय आहे तर त्याच बाजूला खोचताना आपल्याला साडी तिकडेपर्यंत गेली पाहिजे, ती एकदम मध्ये किंवा इकडे अजिबात आली नाही पाहिजे. तर बघा इथे मी ज्या पद्धतीनं खोचतेय जास्त भाग आपला साडीचा खोचतानाचा त्या साईडला गेलेला आहे. तर त्याच्या अगोदर मी कोपऱ्यावरती एक गाठ मारून घेतलेली आहे बघा. तर ती गाठ यासाठी मारून घ्यायची कारण मग ती साडी पातळ असली का ती अशी खाली सरकणार नाही, निसटणार नाही, ती एकदम छान बसेल. तर यासाठी अगोदर गाठ मारून घ्यायची आणि नंतरच साडी ती खोचायची आहे, म्हणजे ती पटकन व्यवस्थित बसते. आणि खोचताना पण एकदम त्याचा असा चोंबा अजिबात करायचा नाही, एकदम व्यवस्थित हात असा आतमध्ये बोट घालून आपल्याला एकसारखी प्रेस केल्याप्रमाणे घालून अशी छान घ्यायची आहे आणि पूर्ण पाठीमागून पण व्यवस्थित खोचून घ्यायची आहे. आणि बघा इथे तुम्हाला मी आवर्जून सांगते, तुम्हाला जर साडी बाहेर कुठे कार्यक्रमाला जायचं असेल तर तुम्ही अगोदर हिलची चप्पल घालूनच तुम्हाला साडी नेसायची आहे, नाहीतर मग ती एकदम वरती तरी होते नाहीतर एकदम खाली तरी होते, ती व्यवस्थित होत नाही. त्याच्यामुळे जर तुम्हाला घरात घालायची असेल तर ठीक आहे, पण जर तुम्हाला कार्यक्रमासाठी जायचं असेल तर तुम्ही चप्पल घालूनच साडी नेसा. तर मी एक गोल करून घेतला साडीचा, त्याच्यानंतर छान असा मी पदर काढून घेते. इथे समोर मी तुम्हाला दाखवलं त्याच पद्धतीनं आणि मी एक साईडला ते खोचून घेतलं आहे म्हणजे पदरासाठी.
ते बरं राहतं म्हणून. आणि पदराची उंची आपल्या गुडघ्याच्या खालीच यायला पाहिजे, म्हणजे तो पदर छान दिसतो आणि दोन्ही खांद्यावरती आपल्याला घेता पण येतो. तर त्यासाठी आता दोन्ही साईडची बाजू या पद्धतीनं झाली पदर घेतल्यानंतर. आता इथे तुम्ही अगोदर पिनअप सुद्धा करू शकता किंवा नंतरही करू शकता, पण मी नेहमीच नेहमीच साडी नेसताना मी अगोदर पिनअप करून घेत असते, मी तो नंतरच्याला असं ठेवत नाही. तर आता प्रत्येकाच्या आवडी निवडीनुसार असतं, तर तुम्हाला नंतर करायचं असेल तर नंतरही करू शकता. आता पिनअप करताना पण बघा व्यवस्थित, जास्त छोटा पण नाही जास्त मोठा पण नाही, या पद्धतीनं पिनअप करायचा. आणि बघा आता इथे मग खूप छोटा झाला का मग हे असं होतं, दोन बोटांमध्ये घ्यायचा आणि पहिली प्लीट्स घेतल्यानंतर त्याच्या आतमध्येच येतील या पद्धतीनं बाकीच्या सगळ्या प्लीट्स घ्यायच्या आहेत आपल्याला. आता व्यवस्थित झालं बघा. आणि या पद्धतीनं मीडियम म्हणजे आपल्याला ते समजतं बोट घेताना, आणि जरी तुम्हाला झालं नाही व्यवस्थित तर तुम्ही डबल परत या पद्धतीनं करू शकता. आणि बोटांमध्ये छान असा घेऊन आपल्याला पिनअप करायचा आहे. आता इथे जर तुम्हाला खूप हेवी साडी असेल, काठपदराची साडी असेल तर तुम्ही हुनवटीच्या खाली पकडून तुम्ही दोन्ही हाताचा वापर करू शकता किंवा कशाला तरी टांगून कपड्याचा चिमटा लावून तुम्ही दोन्ही हाताचा वापर इथे करू शकता. तर छान असा मी पिनअप व्यवस्थित सेट करून घेते. एकावर एक पिना व्यवस्थित खालीवर न करता या पद्धतीनं छान असा पदर घ्यायचा आहे, पिनअप करायचा आहे. आता इथे मी शर्टलाच सध्या पिन लावून घेते, नाहीतर मग ते सतत निसटत राहील आणि मग ते मला व्यवस्थित दाखवता येणार नाही. तर सध्यापुरती मी पिन इथे सेफ्टी पिन लावून घेते. तर भरपूर असा पदर मोठा काढायचा म्हणजे तो दिसायलाही छान दिसतो, एकदम ग्रेसफुल दिसतो आणि त्याच्यामुळे आपली उंची पण छान वाटते, उंच असा आपण दिसतो, त्याच्यामुळे पदर थोडा मोठाच काढायचा. आणि बघा आता इथे मी जसं खेचून घेतलं त्या पद्धतीनं छान असा तो भाग खेचून घ्यायचा आणि मग म्हणजे डाव्या कमरेपासून जो आपला आता निर्यांचा भाग येणार आहे तर तो, तर तुम्हाला या पद्धतीनं करायचा असेल तर तुम्ही इथे पीळ देऊन सुद्धा तुम्ही असं खोचून तुम्ही इथे प्लीट्स करू शकता, पण मी त्या पद्धतीनं कधीच करत नाही, मला ही पद्धत जास्त आवडते. का एकदम छान असं खेचून घ्यायचं आणि इथे छान असा पिन लावायचा, सेफ्टी पिन लावायचा. तर आता इथे सेफ्टी पिन लावताना पण तो जास्त आतल्या बाजूला लावायचा, म्हणजे आपल्या उजव्या पायाच्या बाजूकडे जास्त घ्यायचा, म्हणजे निर्यांखाली तो झाकून जाईल, तो पिन आपल्याला दिसणार नाही. तरी त्यासाठी मी छान असा, आणि पिन लावताना पण व्यवस्थित बघून घ्यायचं की म्हणजे परकर सोबतच फक्त लागला पाहिजे, ही काळजी घ्यायची. म्हणजे जेव्हा आपला निर्या खोचताना आपल्या कुठल्या गोष्टींची अडचण आतमध्ये झाली नाही पाहिजे, तर पिन लावताना ती काळजी तुम्ही घ्या, म्हणजे आपला निर्या व्यवस्थित खोचल्या जातील. तर इथे छान अशा एकसारख्या परत निर्या करून घ्यायच्या. निर्या करताना पण त्या छोट्या जास्त करायच्या नाही, नाहीतर मग इथे जास्त बोचका दिसतो आणि मग तो फुगीर दिसतो भाग, असं पोट जास्त असल्यासारखं दिसतं, म्हणून निर्या थोड्याशा लांबच घ्यायच्या, म्हणजे कमी निर्या करायच्या. आणि या पद्धतीने आता इथे एकच निरी सोडायची बरं का, इथे मी तुम्हाला दाखवण्यासाठी मी जास्त भाग तो सोडलेला आहे, पण इथे एकच निरी तुम्ही सोडा. तर कशासाठी ते मी पुढे तुम्हाला सांगते. अगोदर त्या अगोदर छान अशा निऱ्या केलेल्या आहेत त्या एकसारख्या करून घ्यायच्या, म्हणजे खालून आपलं खालीवर अजिबात होता कामा नये. आता इथे जर तुमचा या शेवटच्या निरीचा भाग जास्त राहिला असेल तर तुम्हाला तेही सांगते. तर ती निरी सोडायची आणि तो जास्त राहिलेला भाग आहे तो कमी करायचा, म्हणजे ती निरी मोठी करायची. तुमच्या लक्षात आलं, ती निरी मोठी करायची म्हणजे मागचा भाग आहे तो कमी राहतो आणि त्याचा नंतर आपल्याला काय उपयोग होईल ते सांगते मी तुम्हाला. तो भाग कमी ठेवायचा आणि ती निरी मोठी करून घ्यायची. एकसारख्या करून घेतल्या का छान असा हाताने व्यवस्थित सगळ्या निऱ्या करायच्या, पूर्ण खालपर्यंत करायच्या. आता ह्या ऑटोमॅटिक व्यवस्थित झाल्या म्हणून मला जास्त काही त्रास नाही वाटला, पण खालपर्यंत आपला हात जाईल या पद्धतीने. आता मी जिथं पकडलंय तिथं पण तुम्हाला जर लावायचे असेल तर पिन तुम्ही त्या बाजूला पण लावू शकता. मी नेहमी लावते, पण इथे मी दाखवली नाही तुम्हाला, पण मला अशा थोडेसे चार पाच पिना लागतातच नेहमीच, पण तीन पिना पण इनफ आहेत आपल्याला. तर छान असं बघा इथे आपल्याला पिन लावायचंच आहे. आता इथे तुम्हाला जर सेफ्टी पिन लावायचा नसेल तर असं साडी पिन पण मिळतो बघा, तर असं साडी पिन तुम्ही लावू शकता इथे. म्हणजे जर तुम्हाला जास्त पिनांचा खोचून साडी खराब करायची नसेल तर त्या पद्धतीनं. आता इथे बघा मी तुम्हाला दाखवलं असं उजव्या आपल्या उजव्या पायाकडे जास्त साडी खोचली गेली पाहिजे, म्हणजे खो साडी खोचताना तो पाय पुढे घ्यायचा, फोल्ड करायचा, पुढे घ्यायचा, म्हणजे आपल्याला किती खाली सोडायचं आहे ते पण लक्षात येतं आणि व्यवस्थित साडी छान अशी दिसते. मध्ये किंवा जास्त डाव्या साईडला अजिबात साडी खोचायची नाही, डाव्याच बाजूला जास्त साडी खोचायची. आता मी तो एक निरी सोडलेली आहे तर ती अजिबात घ्यायची नाही खोचताना, ती खालीच सोडायची. तर त्याचं तुम्हाला सांगते मी, ती मी दाखवली पण तुम्हाला, ती घ्यायची नाही खोचताना. आता छान असं आपल्या व्यवस्थित एकसारख्या निऱ्या खोचून झाल्या, थोडा आतमध्ये हात घालायचा आणि एक सारखा करून घ्यायचा, म्हणजे बोचका होणार नाही, म्हणजे पोट दिसणार नाही, एकदम प्लेन सपाट असं आपलं पोट दिसेल या पद्धतीने. आता मी तुम्हाला जी निरी सोडायला सांगितली होती तर बघा जो भाग राहिलेला होता थोडासाच राहिलेला आहे, म्हणून तो ती निरी मोठी करा करून घ्यायची, म्हणजे तो भाग जास्त राहत नाही. तिथून मी हात घालून घेतला आणि जी निरी सोडलेली होती तर त्या निरीला घेऊन छान खेचून घेतलं, म्हणजे बघा आपला डाव्या पायाकडचा भाग आहे तो किती छान असा दिसतो, प्लीट्स पण छान पडतात आणि त्याला छान असा पीळ मारायचा आणि नंतर तो खोचायचा. बघा किती छान अशा प्लीट्स पडतात, खूप सुंदर दिसतं, भरपूर प्लीट्स पडलेल्या होत्या. आता इथे जरी तुम्हाला दिसत नसेल तरी भरपूर प्लीट्स पडलेल्या होत्या आणि ते छान दिसतं. आणि त्याला पीळ मारायचा आणि छान असं खोचून द्यायचं. आणि जो आपला सेफ्टी पिन लावलेला होता तर तो तसाच ठेवायचा नाही, तो काढायचा, जसा मी ते साडी पिन काढली आणि तो नंतर लावायचा, म्हणजे परत त्या निऱ्या एकदम छान अशा दिसतात. आणि आता बघा तो भाग कमी राहिला म्हणजे छान पद्धतीने असा खोचला जातो. इथे पण अजिबात कुठलीही चुनी पडत नाही आणि किती छान समोर दिसलं पण बघा तुम्हाला, म्हणून तो भाग आपल्याला खूप कमी ठेवायचा असतो नेहमीच, म्हणून ती प्लीट तुम्ही मोठी करून घ्यायची नेहमी, जर राहिलीच तर, जास्त राहिली तर. आणि तो खोचून घ्यायचा. झाला, आपल्या निऱ्या पण छान झाल्या, प्लीट्स पण पडल्या. आता इथे पदराचा भाग व्यवस्थित करून घ्यायचा. आता इथे मी ब्लाऊज घालून येते आणि मग तुम्हाला ते पण दाखवते व्यवस्थित असं.
आता बघा इथे मी छान अशी रेडी होऊन आले. पाठीमागून पण बघा अजिबात फॉल नाहीये तरी सुद्धा किती छान साडी आपली बसली आहे. प्लीट्स पण छान पडलेले आहेत, निऱ्या कमरेला पण छान असं व्यवस्थित दिसतंय. आणि तो आपण ज्यावेळेस डाव्या पायाकडे जास्त निऱ्या खोचतो ना तेव्हा तो काठ असतो ना तो खूप छान दिसतो. तर या साडीला काठ नाहीये त्याच्यामुळे ते दिसत नाहीये तेवढं छान असं. काठपदराची साडी खूप छान दिसते. तर बघा किती सुंदर अशी छान अशी आपली साडी नेसून झालेली आहे. आणि छान असा पिनअपचा भाग पण निऱ्यांचा हात फिरवून घ्यायचा, एकसारखा करून घ्यायचा आणि झाली आपली रेडी. आता इथे बघा जर तुम्हाला हा भाग खूप जास्त वरती नको असेल तर तुम्ही म्हणजे ज्यांना कंबेर कमरेपासून खाली जास्त घ्यायचा असेल तर त्यांनी खाली पण खेचून घेऊ शकता किंवा कोण कोण तिथं पिना पण लावतं. तर या पद्धतीने आपली साडी नेसून तयार झाली. तुम्हाला ही पद्धत कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि आवडली असेल तर तुमच्याही मैत्रिणींना शेअर करा. तर चला तर मग अशा छान छान व्हिडिओ सोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.